सर्व पालक मंडळींना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पालक मंडळींना दोन महत्त्वाच्या सूचना मिळणार आहेत. सर्व पालक मंडळींसाठी पहिली महत्त्वाची सूचना अशी आहे की दिनांक एक मे दोन हजार चोवीस या दिवशी सुरू झालेले आपले मुक्तांगण हे उन्हाळी शिबिर दिनांक तीस मे दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ वाजता संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांनी या शिबिरामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, विज्ञान या विषयांचा जो अभ्यासक्रम पूर्ण केला आहे त्या अभ्यासक्रमावर आधारित लेखी परीक्षा आजपासून सर्व विद्यार्थ्यांची गुरुकुलमध्ये सुरू होत आहे. विद्यार्थ्यांचे लेखी पेपर्स चेक झाल्याच्यानंतर हे लेखी पेपर्स एका विद्यार्थ्याच्या एका प्रगती फाईलला लावण्यात येणार आहेत. म्हणून पालकांनी आपला मुलगा गावाकडे नेत असताना अगोदर गुरुकुलाच्या कार्यालयामध्ये आपल्या मुलाची प्रगती फाईल बघूनच त्याला गावाकडे घेऊन जायचं आहे. जेव्हा पालक प्रगती फाईल बघतील तेव्हा पालकांच्यासुद्धा लक्षात येईल की महिनाभरामध्ये माझा मुलगा गुरुकुलमध्ये काय शिकलेला आहे. म्हणजे पालकांनी आपण आपल्या मुलांची प्रगती फाईल बघूनच त्याला गावाकडे घेऊन जावे आणि त्याचबरोबर आपापल्या मुलाची मराठीची वही, गणिताची वही, विज्ञानाची वही, इंग्रजीची वही, बुद्धिमत्तेची वही सुद्धा पालकांनी चेक करावी. जेव्हा पालक वही चेक करतील तेव्हा पालकांच्या लक्षात येईल की आपल्या मुलाची काय प्रगती झाली आहे. म्हणजे पालकांनी प्रगती फाईल आणि वह्या बघूनच त्याला गावाकडे घेऊन जायचं आहे. ही पहिली सूचना. सर्व पालकांसाठी दुसरी सूचना अशी आहे की जून दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे वर्षभरासाठी माझ्या मुलाचा प्रवेश गुरुकुलमध्ये आहे की नाही हे निश्चित गुरुकुलाच्या कार्यालयामध्ये सांगूनच आपला मुलगा गावाकडे घेऊन जायचा आहे. कारण वर्षभरासाठी गुरुकुलमध्ये एकशे पन्नास म्हणजे दीडशे विद्यार्थ्यांना आपण प्रवेश देणार आहोत. त्यापैकी एकशे वीस प्रवेश आजपर्यंत निश्चित झाले आहेत. आपल्या मुलाचा प्रवेश गुरुकुलमध्ये आहे की नाही हे सांगूनच आपला मुलगा गावाकडे घेऊन जायचा आहे. म्हणजे पालकांनी प्रगती फाईल्स बघाव्यात, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या वह्या बघाव्या, म्हणजे वर्षभरासाठी त्याचं ॲडमिशन गुरुकुलमध्ये आहे की नाही हे सांगूनच गावाकडे आपला मुलगा न्यायचा आहे. या दोन्ही सूचनांचं पालकांनी पालन करावं. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.